हॅलो मैत्रिणींनो, एस डब्ल्यू फॅशन डिझायनरमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला ब्लाऊजचे वेगवेगळे आकार कसे काढायचे आणि कसे कापायचे हे दाखवणार आहे. तर डिझाईन बनवण्यासाठी आपल्याला आधी गळ्यांचे आकार येणं आवश्यक असतं. त्यासाठी आपल्याला गळ्यांचे आकार कसे काढायचे, किती माप घ्यायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं मी काही गळे दाखवणार आहे. तर इथं पाट कापून घेतलेले आहे मी. तर या पाठीचं माप साधारणतः आता मी किती घेतले पहा. तर पाठीची उंची घेतलेली आहे मी साडेतेरा इंच, साधारणतः म्हणजे मीडियम मापाचं ब्लाऊज घेतलेला आहे मी. आणि पाठीची रुंदी घेतलेली आहे दहा इंच, शोल्डर घेतलेला आहे साडेपाच इंच आणि मोंडा घेतलेला आहे साडेपाच इंच. तर या ब्लाऊजवर मी आता गळे कसे काढायचे याचे आकार मी याच्यावर काढून दाखवणार आहे. तर पहा, आता शोल्डर साडेपाच इंच आहे. तर आपण गळ्याची रुंदी किती घ्यायची, तर अडीच इंच. अडीच इंच जर रुंदी घेतली तर जास्त गळा म्हणजे रुंद होत नाही. आणि जर आपण पावणे तीन तीन इंचाचा जर गळा घेतला तर तो जास्त रुंद होतो. त्यासाठी अडीच इंच घेतलेला आहे माप. आणि गळ्याची लांबी घेतलेली आहे साडेनऊ इंच. तर पहा, रुंदीलासुद्धा अडीच इंचच घेतलेला आहे खाली गळा. अशा प्रकारे आपण आधी बॉक्स करून घ्यायचा. कुठलाही आकार काढायचा असेल तर अशा प्रकारे बॉक्स बनवून घ्यायचा, म्हणजे आकार व्यवस्थित देता येतो. तर आता याला पंचकोनी गळा आकार गळा काढायचा आहे. तर याला थोडासा आपण काय करायचं, आतून घ्यायचा आकार, गोल आकार द्यायचा, म्हणजे गळ्याचा आकार व्यवस्थित येतो. तर अशा पद्धतीने आपण एक पंचकोनी गळा आहे पण त्याला आतून आकार देऊन असा मस्त छान वळवून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे हा गळा कापून घ्यायचा. तर या गळ्याला आपण आकार कापून घेतल्यानंतर पॅच टाकून वगैरे किंवा काही डिझाईन बनवायची असली तरी आपल्याला बनवता येते. तर हा झाला पंचकोनी गळा. तर पुढचा दुसरा गळा दाखवणार आहे मी. तर यासुद्धा पाठीची उंची मी तेवढीच घेतलेली आहे आणि रुंदीसुद्धा दहा इंचच घेतलेली आहे. तर शोल्डर साडेपाच इंच घेतलेला आहे आणि मोंडासुद्धा साडेपाच इंच आहे. तर गळा रुंदी घेतलेली आहे अडीच इंच आणि गळ्याची उंची किंवा लांबी घेतलेली आहे मी इथं साडेनऊ इंच आणि खालीसुद्धा गळ्याची रुंदी इथं अडीच इंचच टाकलेली आहे. तर गळा जर जा एखाद्याला जास्त लागत असेल खाली मोठा रुंदीला तर खाली आपण अडीचच्या ऐवजी तीन इंच टाकून घ्यायचं. तर इथं आता तीन इंच अंतरावर एक इंच आतून एक मार्क करायचा आपण आतून गळा वळवण्यासाठी, आणि इथं बाहेर एक इंच टाकायचा खालच्या साईडला, आणि त्या एक इंचाच्या अंतरावर अशा अशा प्रकारे आतून गळा घ्यायचा आणि खालून गोल आकार देऊन घ्यायचा एक एक इंचापर्यंत अशा प्रकारे.
तर हा गळासुद्धा आपला सध्या म्हणजे बरेच ह्याच्यात वापरतात डिझाईन, यासाठी छान बनवता येतात अशा गळ्याला. त्यामुळे या गळ्याला लेस लावूनसुद्धा हा गळा छान आपल्याला बनवता येतो. तर त्यासाठी हा आकार आहे. तर अशा प्रकारे एकदा गळ्याचा आकार नक्की करून पहा, छान दिसतो. तर पहा किती छान दिसतोय. तर अशा प्रकारे हा गळा केला तर त्याला आतून अशी पॅच टाकली वगैरे किंवा नॉटची डिझाईन बनवली तरी छान वाटते. तर आता पुढचा गळा पाहूया. तर याचंसुद्धा शोल्डर साडेपाच घेतलेला आहे आणि गळा रुंदी घेतलेली आहे अडीच इंच. तर याची गळ्याची लांबी घेतलेली आहे मी दहा इंच आणि रुंदीला अडीच इंचच घेतलेला आहे. तर अशा प्रकारे बॉक्स बनवून घ्यायचा. तर बॉक्स बनवल्यानंतर आता याला पहा मटक्याचा आकार देणार आहे मी. तर अशा प्रकारे खालून गोल आकार घ्यायचा व्यवस्थित आणि वरती अर्धा पाऊण इंच किंवा एक इंचसुद्धा तुम्ही आतून आकार देऊ शकतात मटक्याला, मटका गळ्याला. तर अशा प्रकारे आता हा मटका गळा आपला आखून तयार आहे आणि मी कट करून घेऊन दाखवत आहे. तर मटक्या गळ्याला तर बरेचसे डिझाईन बनवता येतात आपल्याला. आपण पॅच टाकूनसुद्धा डिझाईन बनवू शकतो किंवा त्याला इतर वेगवेगळे आकार काढूनसुद्धा त्याच्या साईडने लावून आपण डिझाईन बनवू शकतो. तर हा झाला मटका गळा. आता पुढचा पाहूया. तर गळ्याची इथं रुंदी मी इथं सुद्धा अडीच इंच घेतलेली आहे आणि गळ्याची लांबी घेतलेली आहे मी इथं साडेनऊ इंच. तर आता इथं गळा रुंदीसुद्धा घेतलेली आहे अडीच इंच आणि बॉक्स बनवून घ्यायचा. तर अशा प्रकारे बॉक्स बनवल्यानंतर आता गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर पहा आता इथं मी पानगळ्याचा आकार देणार आहे. तर अशा प्रकारे थोडासा वरून आतून घ्यायचा मटक्या गळ्यासारखा आणि इथं खाली ते साधारणतः साडेतीन इंचावर आल्यानंतर बाहेरून आकार घेऊन खाली आपल्याला पानासारखा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथं पान आकाराचा पहा असा छान दिसतो गळा. तर तो कट करून घेत आहे मी. तर पहा कट करून घेतल्यानंतर हा क पानगळा किती छान दिसतो. तर अशा प्रकारे हा पानगळा आपण नुसती लेस लावून सुद्धा लावून शिवला तर छान दिसतो. तर आता पहा पुढचा. तर इथं अडीच इंच गळ्याची रुंदी घेतलेली आहे आणि लांबी घेतलेली आहे साडेनऊ इंच आणि रुंदी परत गळ्याची घेतलेली आहे खाली अडीच इंच.
तर इथं मी षटकोनी आकाराचा गळा दाखवणार आहे. तर वरून आपण थोडंसं काय करायचं, थोड्या चार इंच अंतरापर्यंत थोडीशी षटकोन आकारासाठी बाहेरून थोडासा घ्यायचा आहे आणि खाली अशा प्रकारे आकार द्यायचा आहे. षटकोनी गळ्यासाठी असा आकार देण्याची गरज असते, तर असा आकार देऊन कट करून घ्यायचा. तर हा झाला षटकोनी आकार. पहा, जर तुम्हाला हवा असेल तर रुंदीला मोठा गळा जर पाहिजे असेल तर आपण आणखीन अर्ध्या इंचाने खाली किंवा एक इंचाने थोडा मोठा वाढवला तरी चालतो, मग रुंद होतात गळे. तर अशा प्रकारे हे वेगवेगळ्या आकाराचे गळे मी तुम्हाला दाखवलेले आहेत. तर बेसिक आपल्याला म्हणजे कुठलीही डिझाईन करायची असेल ब्लाऊजला किंवा काही पॅच टाकून डिझाईन करायची असेल तर आकार येणं आधी महत्त्वाचं असतं. तर अशा प्रकारे आपण गळ्यांना आकार द्यायच्या आधी शिकायचे, मग नंतर आपल्याला डिझाईन बनवता येतात. तर अशा प्रकारे तुम्ही गळे नक्की बनवून पहा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नेहमी चॅनल पाहत राहा. Thank you.